जन्म घेतला जिच्या उदरी, वंदन त्या थोर माऊलीला. जन्म घेतला जिच्या उदरी, वंदन त्या थोर माऊलीला. धन्य झाले जीवन सारे, साष्टांग नमन त्या माऊलीला. धन्य झाले जीवन सारे, साष्टांग नमन त्या माऊलीला. संस्कारांचे धडे देऊनी जीवनाला तिने दिला आकार. संस्कारांचे धडे देऊनी जीवनाला तिने दिला आकार. स्वबळावर उभे राहण्याचे स्वप्न झाले आमचे साकार. स्वबळावर उभे राहण्याचे स्वप्न झाले आमचे साकार. सौख्य कुटुंबाचे पाहताना प्रेमाचे तिच्या काय वर्णू मूल्य. सौख्य कुटुंबाचे पाहताना प्रेमाचे तिच्या काय वर्णू मूल्य. हिरे माणिकही फिके पडावे, हिरे माणिकही फिके पडावे, आई असतेच इतकी अमूल्य.
वा.
हिरे माणिकही फिके पडावे, आई असतेच इतकी अमूल्य. ठेच लागे जेव्हा बाळा, ठेच लागे जेव्हा बाळा, डोळ्यात तिच्या पाणी येई. ठेच लागे जेव्हा बाळा, डोळ्यात तिच्या पाणी येई. ऋणातून त्या माऊलीच्या, ऋणातून त्या माऊलीच्या कधी होता नाही उतराई, कधी होता नाही उतराई.
वा.
पोवाडे मातेच्या श्रेष्ठत्वाचे माझे रोम रोम गाई. पोवाडे मातेच्या श्रेष्ठत्वाचे माझे रोम रोम गाई. ईश्वराचे रूप तिच्यात भरले आहे ठाई ठाई, भरले आहे ठाई ठाई, भरले आहे ठाई ठाई.